एक कोंबडी 2 दिवसामध्ये दोन अंडे देते. किती अंडे देते? किती दिवसामध्ये? एक कोंबडी 2 दिवसामध्ये दोन अंडे देते, तर सहा कोंबड्या 6 दिवसात किती अंडे देतील? रोहित? 12. वैष्णवी? 11. जय?
2.
2. प्रश्न परत एकदा सांगतीये. एक कोंबडी 2 दिवसामध्ये दोन अंडे देते, तर सहा कोंबड्या 6 दिवसामध्ये किती अंडे देतील? रोहित? 36. कारण एक कोंबडी 2 दिवसात दोन अंडे देते, म्हणजे एका दिवसात किती देते ती? एक देते. तर सहा कोंबड्या 6 दिवसात किती देईल? 36. कारण एक दिवसात त्या सहा किती देईल मग? सहा देईल. आणि सहा सहा 36.